महायुतीत नाशिक लोकसभेच्या जागेवरून शिवसेना आणि भाजपमध्ये पडलेली दरी दिवसागणिक वाढतच असून ही जागा भाजपला देऊ नये म्हणून ठाण्यात शक्ती प्रदर्शन करणाऱ्या शिवसेना पदाधिकाऱ्यांवर भाजपाकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असणाऱ्या दिनकर पाटील यांनी आगपाखड केली आहे. नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांनी शेकडो कार्यकर्त्यांसोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. नाशिकची जागा शिवसेनेचीच अशी मागणी यावेळी मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली असून यानंतर नाशिक भाजपचे पदाधिकारी आक्रमक थेट होऊन मुंबईला पोहोचलेत. नाशिक भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सागर बंगल्यावर भेट घेतली. नाशिकची जागा भाजपलाच मिळावी अशी मागणी यावेळी त्यांनी केली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर नाशिक भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आमदार देवयानी फरांदे यांनी माध्यमांशी संवाद साधला. नाशिकमध्ये भाजपचे तीन आमदार असून एकूण शंभर नगरसेवक नाशिकमध्ये भारतीय जनता पक्षाचे आहेत. त्यामुळे नाशिकची जागा भाजपलाच मिळावी यासाठी आम्ही आग्रही आहोत. नाशिकच्या जागेबाबत आमचे एकमत आहे, त्यासाठी आम्ही आज देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली असल्याचं मत आमदार देवयानी फरांदे आणि दिनकर पाटील यांनी सांगितलंय.
लोकसभेच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे तीन आमदार आहे. नगरसेवकांची, महानगरपालिकेतल्या नगरसेवकांची संख्या जवळपास सहासष्ट आहे आणि इतर नगरपालिकांचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये देखील आमचे पंचवीस एक नगरसेवक ह्या भारतीय जनता पार्टीचे जवळपास ह्या मतदारसंघामध्ये आहे आणि एकूण शंभर नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे आहे. त्यामुळे ही जागा भारतीय जनता पार्टीला मिळावी यासाठी आम्ही सर्वजण आग्रही आहोत. सर्वांचं आमचं एकमत ह्या विषयाच्या बाबतीमध्ये आहे आणि त्यासाठी आम्ही आग्रही आहोत.
ताई, मात्र ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसांपासून आणखी एक पक्ष तुमच्यामध्ये सहभागी होऊ इच्छितोय आणि तो देखील पक्ष नाशिकची जागाच मागताना पाहायला मिळत आहे. नाशिक आणि शिर्डी या दोनपैकी एक जागा मागतायत.
मेरिटचा विचार करता वरिष्ठांनी ह्या विषयाचा विचार करावा अशी आमची मागणी आहे. जर त्यांची ताकद त्या ठिकाणी अधिक असती तर त्यांना उमेदवारी द्यावी, परंतु जर आज फील्डवरचा विचार केला, फील्डशी कनेक्टचा विचार केला, भारतीय जनता पार्टीच्या ताकदीचा विचार केला तर सर्वच विषयांमध्ये भारतीय जनता पार्टी ह्या ठिकाणी श्रेष्ठ ठरते.
आणि आज मागणी केली आणि साहेबांना परिस्थिती सांगितली की हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीला का सोडावा. या ठिकाणी आमच्या फरांदे साहेबांनी सांगितलंय, तीन आमदार आहेत, शंभर नगरसेवक आहेत, संपूर्ण ताकद भारतीय जनता पार्टीची आहे, त्यामुळे भारतीय जनता पार्टीलाच ही जागा मिळावी. आणि एकोणीसशे एकोणनव्वदला डी डॉक्टर डी एस बाबा या ठिकाणून डी एस आहेर हे सुद्धा खासदार झालेले होते भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर. आणि आजची जी ताकद आहे ती भारतीय जनता पार्टीचीच असल्यामुळे ही जागा भारतीय जनता पार्टीला मिळावी अशी विनंती आम्ही आमचे नेते माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आम्ही समजून.
या बैठकीला आमदार सीमा हिरे, आमदार राहुल ढिकले, आमदार राहुल आहेर, दिनकर पाटील, केदा आहेर यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. नाशिकची जागा नेमकी कुणाला मिळणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.